नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. केंद्र सरकारने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू केलेल्या L I C विमा सखी योजनेमुळे देशभरातील दोन लाखांपेक्षा जास्त महिलांना थेट फायदा झाला आहे. संसदेत दिलेल्या माहितीनुसार या योजनेमुळे महिला केवळ दरमहा कमाईच करत नाही, तर त्यांना कायमस्वरूपी करिअरची संधी देखील मिळत आहे. विमा सखी बनून महिलांना विमा एजंट म्हणून प्रशिक्षण हे दिले जाते. यामुळे त्या आपापल्या परिसरात विमा सेवा देऊ शकतात आणि आदर व पैसे दोन्ही देखील कमवू शकतात. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेल्या या योजनेत आतापर्यंत एकूण दोन लाख पाच हजार आठशे शहाण्णव महिला सामील झाल्या आहेत. यापैकी बहुतेक महिला दरमहा सरासरी सात हजार रुपयांपेक्षा जास्त पैसे हे कमवत आहेत. मित्रांनो, संसदेमध्ये माहिती देताना अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले की दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये विमा सखींना एकूण बासष्ट पॉईंट छत्तीस कोटी रुपये हे देण्यात आले आहेत. आगामी आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी L I सीने या योजनेसाठी पाचशे वीस कोटी रुपयांचे बजेट निश्चित केले आहे. यापैकी चौदा जुलैपर्यंत एकशे पंधरा पॉईंट तेरा कोटी रुपये आधीच वितरित करण्यात आलेले आहेत. विमा सखी बनण्यासाठी महिला अठरा ते सत्तर वर्षे वयोगटातील असाव्यात. यासाठी किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. दहावी उत्तीर्ण महिलांना प्राधान्य हे दिले जाते. निवडलेल्या महिलांना तीन वर्षांचे सखोल प्रशिक्षण हे दिले जाते. या प्रशिक्षणादरम्यान त्यांना पहिल्या वर्षी सात हजार, दुसऱ्या वर्षी सहा हजार आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार असे निश्चित मासिक मानधन हे मिळत आहे. याशिवाय त्यांना पॉलिसी विक्रीवर कमिशन देखील मिळते. या योजनेचा उद्देश महिलांना केवळ तात्पुरता रोजगार देणे नाही, तर त्यांना दीर्घकालीन आणि कायमस्वरूपी करिअरकडे नेणे आहे. पाच वर्षांचे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या महिला अप्रेंटिस डेव्हलपमेंट ऑफिसर पदासाठी अर्ज करू शकतात. यासाठी पदवीधर असणे अनिवार्य आहे. ही योजना ग्रामीण भागातील महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी L I C आणि ग्रामीण विकास मंत्रालयांमध्ये एक करार झाला आहे. आठ ते दहा जुलै दरम्यान गोव्यामध्ये झालेल्या अनुभूती परिषदेत हा सामंजस्य करार करण्यात आला आहे. या भागीदारीमुळे ग्रामीण महिलांना उत्पन्नाचा एक शाश्वत आणि सन्माननीय स्रोत मिळेल अशी अपेक्षा आहे. हे ग्रामीण अर्थव्यवस्था आणि महिला सक्षमीकरणासाठी एक मोठे पाऊल ठरू शकते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.